नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहताय AV9 express. मित्रांनो, आपल्याला कोपर्डीच्या घटनेवर एक प्रकाश टाकायचा असेल तर कमीत कमी आजपासून आपल्याला 8 वर्ष पाठीमागे जावं लागेल. म्हणजे 2016मध्ये या कोपर्डी गावामध्ये एका युवतीवर अत्याचार झाला आणि अत्याचार झाल्याच्या नंतर तिचा निर्घृण असा खून करण्यात आला आणि मोठ्या प्रमाणामध्ये मृतदेहाचं विडंबन करण्यात आलं. आणि ही घटना अतिशय वाईट, निंदनीय आणि क्रूर पद्धतीने घडून आणलेली आणि या घटनेचे पडसाद अख्ख्या महाराष्ट्रात, अख्ख्या देशात उमटले होते की घटनाच तशा प्रकारची होती. आणि आजही आपल्याला त्या घटनेच्या बद्दल कधी आठवण झाली तर अंगावर काटा येतो. अशा प्रकारच्या घटना देशामध्ये, राज्यामध्ये घडायलाच नको, अशा प्रकारचं शासन आणि शासन व्यवस्थासुद्धा आपल्याकडं निर्माण व्हायला पाहिजे. खरं तर 2014 ते 2019 महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते आणि गृहमंत्री पद पण त्यांच्याकडं असल्यानं ही सगळी जबाबदारी देवेंद्र फडणवीसांची होती. आणि अशा प्रकारची घटना जेव्हा राज्यामध्ये घडते तर आरोप प्रत्यारोप किंवा अनेक गोष्टी ज्या काही सामाजिक असतील, वेगवेगळ्या समाजामध्ये मग मुलगी एका समाजाची किंवा गुन्हेगार एका समाजाचे, मग तो जो तेढ निर्माण होतो, ही सगळी परिस्थिती आटोक्यात आणता आणता अक्षरशः प्रशासनाला सुद्धा हात टेकावे लागतात, अशी परिस्थिती निर्माण होते. आणि का होऊ नये, निष्पाप एखाद्या जीवावर अशा प्रकारचं घृणकृत्य जे आपण कल्पनाच करू शकत नाही, अशा प्रकारचं जी काही घटना जेव्हा घडते तर त्या घटनेचं जे काही गोष्टी तळापर्यंत समाजातल्या अगदी खोलवर जे काही जातं त्याचा वेगळा असा परिणाम समाजाच्या प्रत्येक जीवावर, प्रत्येक माणसावर होतो. त्याच्यामुळं अशा घटनेचं कुणी समर्थनही करू शकत नाही. मग तो कुठल्या समाजाचा असो, कुठल्या जातीचा असो, या घटनेचं फक्त निंदाच होऊ शकते आणि या घटनेतील जे काही कुणी आरोपी असतील, गुन्हेगार असतील, यांच्यासाठी निवड एकच शिक्षा असू शकते, तर ती म्हणजे फाशी. खरं तर यावेळेस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि त्यावेळचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अतिशय संयमाची भूमिका घेऊन हे प्रकरण हाताळलं. खरं तर सरकारी वकील उज्ज्वल निकमांनी या सगळ्या केसचा आढावा घेतला, त्या केसवर काम केलं, पुढे जाऊन गुन्हेगारांना शिक्षा पण झाली. हा सगळा इतिहास आपल्याला माहिती आहे. आणि लोक कदाचित 8 वर्ष झाले घटनेला, लोक विसरले पण असतील, पण एक 2016ची ही घटना आणि त्याच्यानंतर जो काही समाजामध्ये एक उद्रेक तयार झाला, आक्रोश तयार झाला, त्यामधून मराठा समाजाच्या आंदोलनाची सुद्धा नांदी निर्माण झाली होती. आणि मग या 2014 ते 2019मध्ये अनेक प्रकारचे मराठा समाजाचे मूकमोर्चे, ठोकमोर्चे, जवळजवळ माझ्या आठवणीत मला असं वाटतंय की 50-60 मोर्चे निघाले होते. खरं तर या मोर्चांमध्ये अतिशय शिस्त, लाखा लाखाचे, 2-2 लाखाचे मोर्चे निघाले होते. कुठेही असा हिंसेचा प्रकार आपण पाहिला नाही. फक्त अन्यायाला वाचा फुटली पाहिजे अशा प्रकारचे हे जे काही मोर्चे आपण पाहिले, ते मोर्चे सुद्धा अतिशय शांतपणे त्यावेळेस देवेंद्र फडणवीसांनी हाताळले, त्यातून सुद्धा अनेक मार्ग काढला. पण ही सगळी पार्श्वभूमी सांगण्याचं माझा हेतू एक आहे की लोक कदाचित 8-10 वर्ष झालेत ही घटना विसरले नसतील, पण त्यावर कमीत कमी पडदा तरी पडतोय. पाठीमागं घटना झाली, इतक्या दिवस लोकांच्या या सगळ्या गोष्टी लक्षात राहतील असं होत नाही. पण एक 2-3 दिवसापूर्वी कोपर्डीच्या या सगळ्या गावाचं आणि त्या गावाचं कनेक्शन आणि देवेंद्र फडणवीसांनी अगदी शपथ घेऊन 2 दिवस झालेत आणि जेव्हा टीव्हीवर आपण बातमी बघतोय की देवेंद्र फडणवीस कोपर्डी गावामध्ये जाऊन जी काही पीडित मुलगी होती त्या मुलीच्या बहिणीच्या लग्नामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस स्वतः हजर राहून पीडितेच्या बहिणीच्या लग्नात जाऊन वधूवरांना, मुलामुलींना आशीर्वाद देण्यासाठी जातात आहे.
या विवाह सोहळ्याकरता उपस्थित झालेल्या सर्व माझ्या भगिनी आणि बंधूंनो, आमचे स्नेही बबनराव सुद्रिक यांनी या विवाहाच्या निमित्ताने आम्हाला निमंत्रित केलं आणि आज आपल्याला सपना आणि अमरदीप यांना शुभाशीर्वाद देण्याकरता, शुभेच्छा देण्याकरता या ठिकाणी एकत्रित येता आलं. मी त्याबद्दल सर्वप्रथम बबनरावांचे मनापासून आभार मानतो आणि विवाह सोहळ्याच्या निमित्ताने या ठिकाणी आलेल्या तमाम पाहुण्या रावळ्यांचं अतिशय मनापासून स्वागत करतो आणि ईश्वराला प्रार्थना करतो की ईश्वराने या नवदाम्पत्तीला सुख, समाधान, आरोग्य, ऐश्वर द्यावं, त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण व्हाव्यात, अतिशय सुखाचा संसार त्यांचा व्हावा. आणि आजचा कार्यक्रम हा केवळ विवाहाचा कार्यक्रम नाही, तर दोन कुटुंब या ठिकाणी, वराळे कुटुंब आणि सुद्रिक कुटुंब हे एकत्रित येत आहेत आणि या संपूर्ण सोहळ्याला आपण सगळे लोक आशीर्वाद देण्याकरता आला आहात. त्यामुळे आमचा, आपला सर्वांचा आशीर्वाद हा या दोन्ही कुटुंबांना मिळावा एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
ही गोष्ट साधी नाही आहे मित्रांनो. जे 8 वर्षापूर्वी घडलेली घटना, त्यातून देवेंद्र फडणवीसांना अनेक प्रकारचं टीका टिप्पण्या आणि अनेक प्रकारांच्या आरोपाला सामोरे जावं लागले. ह्या सगळ्या गोष्टी राज्यातील जनता विसरली असेल, पण देवेंद्र फडणवीस बाकी ही गोष्ट विसरले नाही. कारण त्यावेळेसच जेव्हा ती घटना घडली त्यावेळेस जेव्हा देवेंद्र फडणवीस या कुटुंबाला आणि या पीडितेच्या नातेवाईकांना भेटायला गेले होते तेव्हाच त्यांनी या कुटुंबाची संपूर्ण जबाबदारी स्वतःकडे घेतली होती. पालकत्वच त्यांनी स्वतःकडे घेऊन टाकलं की या कुटुंबाची जबाबदारी इथून पुढे माझी.
आणि त्यांनी ती पूर्ण केली. त्यांना ते वचन त्या कुटुंबाला दिलं होतं की ह्या कुटुंबामध्ये काही कमी जास्त असेल तर ती जबाबदारी माझी, मी स्वीकारतोय. आणि तेव्हा त्यांनी जेव्हा त्या पीडित मुलीच्या बहिणीच्या लग्नाला जाऊन ते जे काही बहिणीच्या लग्नाचा सगळा कार्यक्रम असेल, सगळ्या गोष्टी असेल, त्याला हजर राहून जे काही वचन या मुलीच्या नातेवाईकांना दिलं होतं ते पूर्ण होताना आपण जेव्हा पाहतो तेव्हा अशा गोष्टीला देवेंद्र फडणवीस कधी विसरत नाही, ही गोष्ट प्रकर्षाने आपल्याला सांगितली पाहिजे. पण त्या असा लोकांना किंवा राज्यातली जनतेला असं वाटलं असेल की ही घटना किती जुनी आहे, ही आता मुख्यमंत्री, नंतर उपमुख्यमंत्री, परत मुख्यमंत्री, हे कशाला एवढा. पण देवेंद्र फडणवीस हे एक असे राजकीय नेते की ते अतिशय संवेदनशील आहे. त्यांना ह्या सगळ्या गोष्टीची कल्पना आहे, बारीक अभ्यास असतो. आणि लोकांना असं वाटलं असेल की देवेंद्र फडणवीस कदाचित ही गोष्ट विसरले असतील, पण देवेंद्र फडणवीस अशा गोष्टी विसरत नाही. हा सगळा परिवार, पीडितेचा परिवार देवेंद्र फडणवीसांच्या आजपर्यंत टचमध्ये होता. प्रत्येक गोष्टीचं कमी जास्त काय त्या कुटुंबात आहे हे देवेंद्र फडणवीसांना माहीत होतं. आणि अनेक लोक या पीडित परिवाराकडं जे काही पर्यटन करण्यासाठी, भेटण्यासाठी, त्यांचं सांत्वन म्हणा करण्यासाठी जात असतील, त्यावेळेस अनेक गोष्टी उलट्या पालट्या सुद्धा फडणवीसांच्या बाबतीत हे लोक सांगत होते. आणि ह्या गोष्टी तुम्हाला वाटतं देवेंद्र फडणवीसांना माहीत नसेल की या सगळ्या गोष्टी देवेंद्र फडणवीसांना माहीत होत्या की यांना उलटे पालटे मंत्र देण्यासाठी कोण कोण जात होतं, कुठल्या नेत्याने काय उलटा मंत्र दिला, कुठला नेता काय बोलत होता, ह्या सगळ्या गोष्टी. पण देवेंद्र फडणवीसांनी त्याची आजपर्यंत कुठं वाच्यता केली नाही की ह्या लोकांनी काय काय खोटं आणि काय काय समाजामध्ये खोटं पसरवण्याचा प्रयत्न केला. हे सगळं त्यांनी बाजूला ठेवलं. केवळ पीडितेच्या परिवाराला दिलेला शब्द की मी माझी जबाबदारी आहे आणि त्यांनी ती पूर्ण केली असंही आपल्याला म्हणता येईल. बाकी या सगळ्या राजकीय गोष्टी पीडितेच्या परिवाराला या कोणी काय काय सांगितलं आणि मग त्याच्यावरून दुनियाभरचं राजकारण करायचं, हा स्वभाव देवेंद्र फडणवीसांचा नाही आहे. खरं तर देवेंद्र फडणवीसांबरोबर या लग्नामध्ये भारतीय जनता पार्टीचे आमदार आणि माजी विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर पण होते, राम शिंदे होते, हे पण त्या लग्नामध्ये उपस्थित होते. प्रवीण दरेकरांनी या वधूवरांना आशीर्वाद देताना एक मंगलाष्टक म्हटलं, ते पण तुम्ही एकदा पाहून घ्या.
नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती मा सुरनदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सहिता कुर्यात् सदा मंगलं शुभम.
त्यामुळे हे राजकीय नेते कधी माणुसकी विसरत नाही आणि आपण दिलेलं त्या कुटुंबाला जे काही वचन आहे ते स्वतः विसरत नाही. मग या घटनेचा त्यांना राजकीय जीवनामध्ये किती त्रास झाला असेल, किती आरोप झाले असतील, कोण कोण काय काय बोललं असेल, या सगळ्या गोष्टीची कल्पना राज्यातल्या जनतेला सुद्धा आहे आणि स्वतः खुद्द देवेंद्र फडणवीसांना पण आहे. पण त्याचं भांडवल देवेंद्र फडणवीसांनी कधीच केलं नाही. ही गोष्ट तुम्हाला प्रकर्षाने दाखवायची होती. तूर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.